ज्याला प्रेम करता येत नाही त्याला काहीच करता येत नाही. सर, ज्याला प्रेम करता येत नाही त्याला काहीच करता येत नाही. जो प्रेम करतो तो कवी होतो. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, मी आता महाराष्ट्र फिरतो, महाराष्ट्राच्या बाहेर जातो, पण सासरवाडीवर प्रेम असणारा कवी मला गवसलाय. आता माझी मिसेस पण आहे, माझ्याकडे बघते, सासरवाडीवर कविता लिहिणारा कवी मला गवसलाय. मिसेस माझ्याकडे बघते रागाने, चला घरी तुम्हाला दाखवतो. तर सासरवाडीवर छान छान लिहिणारा कवी श्याम बैसाणे सासरवाडीबद्दलच आपल्या कवितेतून प्रेम व्यक्त करतोय. श्याम बैसाणे सर या आणि होऊन जाऊ द्या तुमच्या सासू सासरे बसलेले तिथे.
धन्यवाद सर. कविता येतोय सासरवाडी. महाबळेश्वरच्या पायथ्याशी डोंगर माथ्यावर झाडा झुडपात कोयना वस अभयारण्यात कड्या कपारी वसली माझी सासरवाडी, वसली माझी सासरवाडी. घरोघरी लाल मातीच्या चुली, अंगणी सडा रांगोळी तुळस शोभते दारी, जात्यावर दळण दळते माझी अर्धांगिनी भोळी भाळी, मला पाहून ती झाली श्यामची राधा बावरी. कोयना कृष्णाई खोऱ्यात वसली माझी सासरवाडी. सासरवाडीच्या पश्चिमेला कौलारू घर सुंदर, त्यात बसली काळूबाई काळूबाई करून शिंगार. पाठी राखा भाऊ हनुमंत शेजारी रान रान फुलांनी वसली माझी सासरवाडी. निर्मळ नितळ पाणी घेऊन माता कोयना कृष्णाई वाहते दऱ्या खोऱ्यातून. सह्याद्रीच्या कास पठारावर शोभून दिसतो सप्तरंगी फुलांचा माळ सप्तमळा. हिरव्या हिरव्या वनराईत वसली माझी सासरवाडी. सासरवाडीत माणसांच्या हृदयी वाहतो माणुसकीचा झरा, मना मनातून सुटतो एकात्मतेचा वारा. सासरवाडीत माणसांच्या मुखी अमृताचा गोडवा, इथल्या मातीचा येतो सुगंधी समृद्ध गंध. सासरवाडीत माझे जुळले माझे अतूट बंध. जशी माझ्या मनात भरली आवडी, जसे संत तुकाराम महाराज आपल्या बायकोला आवली म्हणायचे, मी माझ्या बायकोला आवडी म्हणतो. आवडी माझी आवडती, मी आवडी म्हणतो. जशी माझ्या मनात भरली आवडी, तशीच माझी सासरवाडी, तशीच माझी सासरवाडी, तशीच माझी सासरवाडी. Thank you, धन्यवाद.
वा वा सर, खूप सुंदर सासरवाडीवरती तुमची कविता आहे. वाट सरू मी झालो ती वाट झाली, वाट सरू मी झालो ती वाट झाली, मी झालो तिचा कवी ती झाली माझी कविता, ती झाली माझी कविता.
क्या बात है श्याम सर, बहुत बढिया. आता मी श्याम सरांचे सासू सासऱ्यांना इथे स्टेजवरती बोलवतोय. प्लीज सर या. आणि आजच्या कवी संमेलनाचे अध्यक्ष शिवा इंगोले सर यांच्या हस्ते मी त्यांचा सन्मान करतोय. जाती अंताच्या लढाईमध्ये आशीर्वाद देणारे हे दोन महान व्यक्तिमत्व आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा चळवळ चालवण्याचं हे काम करतात, म्हणून हा सत्कार आयोजित करण्याचं काम. नुसताच कविता लिहून भाषण देऊन जाती अंताची लढाई होत नाही मित्रांनो. श्याम बैसाणे सर या, शिवा इंगोले सर या, पुढे या. त्यांच्यासोबत कोण आहे का सासरवाडीचे श्याम सरांचे? या प्लीज प्लीज कम, वेळ नाही आपल्याकडे, खूप वेळ झाला, खूप नामवंत लेखक कवी आलेले आहेत. प्लीज मॅडम या ना, तुम्ही पाठीमागे बसले, या या प्लीज प्लीज लवकर या. फोटोमध्ये काही आठवणी जपायला शिकलं पाहिजे आपण. काय लॉचा विद्यार्थी असल्यानं एव्हिडन्सवर माझा फार विश्वास आहे. आणि जे जे कवी आलेले आहेत त्यांची नाव नोंदणी झालेली आहे, प्लीज त्यांनी आपली नाव नोंदणी करा. निमंत्रित कवीचे व्यतिरिक्त, कवी व्यतिरिक्त जे नवोदित कवी आलेले आहेत किंवा ज्येष्ठ कवी आलेले आहेत त्यांचं नाव नाही, अशांना आपण संधी देणार आहोत. हे आपलं पांचपीर ट्रस्ट कार्यक्षेत्र भारत यांचा उद्देश काय आहे? धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्ताने हे कवी संमेलनाचं आयोजन केलेलं आहे. धन्यवाद सर, धन्यवाद इंगोले सर. आणि आमचे कवी फक्त प्रेमात रमत नाहीत, सासरवाडीत रमत नाहीत, तर आमचा कवी अंधश्रद्धेवर पण हल्ला करतो. खूप लांबून आलेला आहे कवी भिवंडीवरून. अंधश्रद्धेवर प्रहार करणारा कवी म्हणजे जगदेव भट्टू. या.